नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आकर्षक ऑफर, आता कमांडो टॉर्च अठराशे नव्हे तर फक्त बाराशे पन्नास रुपयामध्ये. जर कोणी शेतकरी बांधवांना लांब फोकस देणारी कमांडो टॉर्च आपल्या शेतीच्या कामासाठी हवी असेल तर या नंबरवरती मिस कॉल द्या. आमचे कंपनीचे अधिकारी बुकिंगसाठी थोड्याच वेळात आपल्याला कॉल करतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली आहे सहा हजार सातशे पस्तीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे पंधरा आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती हिंगणघाट आवक झालेली आहे दहा हजार पाचशे सहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार, जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती वर्धा आवक झालेली एकवीसशे पन्नास क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती सिंधी सेलू आवक झालेली आहे सोळाशे दहा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक झालेली अठ्ठ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे बावीस रुपये. बाजार समिती अकोला आवक झालेली एकशे चाळीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार वीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.